नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय Sudarshan marathi. आज Sudarshan मराठीच्या स्टुडिओमध्ये अतिशय खास व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. Uday Mahurkar सर आपल्यासोबत आहेत, जे वरिष्ठ पत्रकार राहिले आहेत, जे सूचना अधिकारी देखील होते, केंद्रीय सरकारमध्ये ते सूचना अधिकारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पुस्तक लिहिले स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आणि त्यांच्या पुस्तकांमुळे सगळे जी तरुणाई आहे ती त्यांना खूप चांगल्या प्रकारे ओळखते. तर सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते.
खूप नमस्कार, खूप खूप नमस्कार.
सर, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे तुम्ही मध्य प्रदेशमधून येता, पण मराठी तुम्ही इतकं छान बोलता, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, इतकी चांगली नाही माझी मराठी.
जितकं आपण बोललोय तुम्ही खूप छान मराठी बोललात सर.
नाही, ते शिकून घेतलेली आहे मी. मी राहणार ग्वालियरचा आणि माझा जन्म इंदोरचा आहे.
अच्छा,
आणखीन मग मी गुजरातला आलो राहायला, बडोद्याला.
ओके.
तर मराठी थोडी थोडी येते मला, हिंदीमध्ये मध्ये बोलतो मी. पण
सर, आज आपण ज्या मुद्द्यावर चर्चा करतोय तो मुद्दा फार गंभीर होत चाललाय. सरळ मी मुद्द्यालाच हात घालते कारण की मुद्दा खूप गंभीर आहे आणि तुमचं जे अभियान चालू आहे Save Culture Save Bharat, खूप मोठं अभियान तुम्ही राबवताय. त्या अभियानाअंतर्गत खूप खूप मोठं कार्य देश सेवा ही होती आहे आणि एक तरुण म्हणून मी स्वतःसुद्धा एक युवती म्हणून हा ज्या सगळा प्रकार बघते त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर मी दर्शकांना सांगू इच्छिते की सरांचं जे कार्य आहे ते डिजिटलच्या जगात जे वेबसिरीज लॉन्च होत आहेत, जे नवीन नवीन मूवीज येत आहेत आणि डिजिटलच्या नावाखाली, डिजिटलच्या छत्रीखाली अनेक गोष्टी आहेत ज्या सेन्सॉरच्या हातून सुटतात आणि त्या अपलोड केल्या जातात, ज्याला आपण Soft Porn सुद्धा म्हणू शकतो. तर अशा गोष्टींवर सरांचं कार्य खूप मोठं आहे आणि या गोष्टी थांबवण्यासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करतायत वर्षानुवर्षापासून. तर सगळ्यात आधी हे सांगा की ही कल्पना किंवा ही जे या मुद्द्यासाठी काम करण्याचं कसं सुचलं?
मला हा विचार आला होता 2004मध्ये, जेव्हा जिस्मन म्हणून एक फिल्म आली होती बिपाशा बसूची. त्याच्यामध्ये खूप घाणेरडे सीन होते. पतीशी ती दगा करती बायको, बरोबर. तर तेव्हा हा प्रश्न मी उचलला होता एक फोरममध्ये, सोशल फोरममध्ये, देशभक्त होते ते त्या फोरममध्ये. नंतर मी ह्याच्यावरती काम करत राहिलो, करत राहिलो, पण काय मला सक्सेस मिळाला नाही. मग 2018मध्ये OTT आलं, 2020मध्ये कोविड झालं. तर कोविडनंतर एज्युकेशन हे फोनवरती व्हायला लागलं, बरोबर.
बरोबर.
तर मी बघितलं की परिस्थिती अगदी गंभीर झालेली आहे. आमचे एक मित्र आहेत, ते श्री रविशंकरचे खास माणूस आहे, आणखीन चरित्रवान व्यक्ती आहे अगदी. तर ते मला भेटायला आले, मी कमिशनर होतो तेव्हा. त्यांना मी बोलवलं, ते आले आणि आम्ही दोन विचारविमर्श केला एक 2 तास. आम्ही ह्या निष्कर्षवरती आम्ही पोचलो की आपण जर लोकांना सांगू की संस्कृतीवरती खूप मोठा खतरा आहे, तर ते काही कोणी आपल्याला ऐकणार नाही, कारण की बॉलिवूडचा प्रभाव खूप आहे.
ऐकणार नाही. राईट.
तर आपण जर असं प्रूव्ह करू शकतो की ह्याच्यामुळे रेप होऊन राहिलेत, तर समाज आपल्याला ऐकेल.
ऐकणार, बरोबर?
अगदी.
तर माझ्याकडे 2-3 स्टडीज होती, मग अजून 2-3 स्टडीज मी गोळा केली. तर मग एक मुख्य स्टडी आहे टेड बंडीची. टेड बंडी म्हणजे अमेरिकेचा सगळ्यात मोठा रेपिस्ट किलर.
अच्छा.
त्यांनी 30 स्त्रियांना रेप करून मारून टाकली. त्याला मौतची सजा झाली होती 1989मध्ये फ्लोरिडा जेलमध्ये. तर 2 दिवस अगोदर त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला. त्यांनी सांगितलं की माझा जन्म एक समृद्ध घरामध्ये झालं होतं, माझं पालनपोषण खूप चांगलं झालं, पण मला पोर्नोग्राफी बघायची सवय पडली. आणखीन नंतर मी पहिला माझा रेप केला, त्याच्यानंतर मी ती बाईला मी मारून टाकली, कारण की एव्हिडन्स मला डिस्ट्रॉय करायचं होतं, मला सवय लागली. तर मी 30 रेप करून 30 बायांना मी मारून टाकलं. मी इथे आलो फ्लोरिडा जेलमध्ये, इथे पण बलात्कारचे आरोपी आहेत. त्यांना मी विचारलं की काय कारण आहे, तर आम्ही ह्या निष्कर्षावरती पोचलो आहे की pornography is the main instigator of the rapist. म्हणजे रेप होतात, बलात्कार होतात, त्याच्या मुख्य भाग त्याच्यामध्ये पोर्नोग्राफीचा असतो. आणि आज तुम्ही बघा की आज नवीन एक भयंकर एक वस्तू सुरू झालेली आहे की लहान मुलं लहान मुलीवरती रेप करतात.
हे खूप भयानक झालं आहे.
हे हे कधी होतच नाही.
हे कधीच ऐकलं नव्हतं.
10-15 वर्ष अगोदर हे होतच नाही. म्हणजे ते पाहून राहिले तर रेप करून राहिले. आणि दुसरे रेपचे केस तुम्ही बघितले तर आमचा सर्वे असं म्हणतो की मेजॉरिटी म्हणजे 80% पर्यंत जे रेपिस्ट असतात ते पोर्नोग्राफी बघूनच रेप करतात. म्हणजे असे आम्ही खूप एक्झाम्पल गोळा केलेले आहेत. बघा, मागच्या 4 महिन्यामध्ये भयंकर गोष्ट आपला सांगतो मी. मागच्या 4 महिन्यामध्ये असे 7 केस आहेत ज्याच्यामध्ये भाऊनी बहिणीवरती रेप केलं पोर्नोग्राफी पाहून. 2 केस असे आहेत की बापांनी मुलीवरती रेप केलं, स्वतःची मुलगी रेप पाहून.
मुलीवर.
आणि एक भयंकर आहे, राजस्थानचा केस आहे की एक माणसाने दारू पिऊन आणखीन पोर्नोग्राफी पाहून स्वतःच्या आईवरती रेप केलं. तर ही परिस्थिती गंभीर आहे. माझं म्हणणं काय की तुम्ही एक शपथ घेतलेली आहे की आम्ही भारताला महान देश आम्ही 2047पर्यंत बनवून टाकू. विकसित भारतची गोष्ट करतो, पण महान देशची गोष्ट करतो. कोणाच्या मनामध्ये शंका नाही आहे की 1937मध्येच आपण महान देश बनून जाऊ, आर्थिक महासत्ता होऊन जाऊ,
बरोबर.
सैनिकी महासत्ता होऊन जाऊ, वैज्ञानिक महासत्ता होऊन जाऊ, बरोबर. पण क्या हम सांस्कृतिक रूप से एक कंगाल देश बनेंगे? Will India be a culturally pauper nation? हा आपल्याला नक्की करायचं आहे.
हे खूप महत्वाचं तुम्ही बोलताय.
हां, आणखीन OTTने परिस्थिती अजून घाण केलेली आहे. OTTने काय झाले की आहेत सेमी पॉर्न, पण दाखवतात काय, सासूबाई आणखीन जावेचा व्यभिचार, शिक्षक विद्यार्थी का व्यभिचार, तुमचं सासरे आणखीन सूनबाईचा व्यभिचार. ही तर भयंकर परिस्थिती आहे.
खूप भयंकर.
एकता कपूरची एक फिल्म आहे, त्याच्यात एक पुरुष आहे, त्याचे व्यभिचारी संबंध सीन सोबत, सीन बरोबर दाखवलेत, आजी बरोबर, हां, सावत्र आई बरोबर, काकाची मुलगी बरोबर, चुलत बहीण बरोबर, आणखीन वहिनी बरोबर. काय सांगायचं आपल्याला,
म्हणजे मुद्दा असा आहे सर की हे म्हणजे सांस्कृतिक दहशतवाद निर्माण करण्याचं एक साधन झालेलं आहे.
प्रश्नच नाही आहे.
कारण की पॉर्नोग्राफी एक वेगळा विषय, सॉफ्ट पॉर्नोग्राफी एक वेगळा विषय, पण तुम्ही नात्यांवर तुम्ही हल्ला करताय.
बरोबर आहे.
तुम्ही नात्यांचं जे ओलावा आहे, नात्यांचा जो भावनिक जे नातं असतं एखाद्या आई आणि वडील आणि मुलीमध्ये असो, भाऊ बहिणीमध्ये असो.
ते फिल्म तर अशी येते आता, एक फिल्म आहे OTT वरती, बहीण भावाला राखी बांधून त्याच्यावर व्यभिचार करते, काय म्हणता तुम्ही? तर हे देशद्रोही लोक आहेत, हे रेपला प्रोत्साहन देणारे लोक आहेत, ह्यांना शिक्षा करावी.
अगदी.
तर माझं अभियान असं म्हणतो, मी असं म्हणतो या अभियानामध्ये की देशाला एक करून ह्यांना आपल्याला शिक्षा करायची. शिक्षा कशी कशी काय होणार? एक कायदा, सरकारवरती प्रेशर आणून एक कायद्याचं गठन करू आपण, जो ह्याला शिक्षा करणार.
अगदी. म्हणजे सरकारने पॉर्नोग्राफी बंद केली, तो मोठा निर्णय सरकारने घेतला होता, पण कुठल्या तरी पळवाटा शोधून बॉलिवूड असेल किंवा
नाही, मी काय म्हणतो, ह्याच्यामध्ये इच्छाशक्ती पाहिजे. सावरकरचा जो राष्ट्रप्रथम होता तो पाहिजे आपल्याला.
तो पाहिजे.
नाहीतर काय होणार की यांची लॉबी स्ट्रॉंग आहे, अगदी लॉबी स्ट्रॉंग आहे अगदी. तुम्ही बघा ना की हे सगळे कोण लोक आहेत? एकता कपूर बॉलिवूडचा भाग आहे,
हो.
सनी लिओन त्यांना ह्यांनी मेन स्ट्रीम ॲक्ट्रेस करून घेतली, ती पॉर्न स्टार होती.
बरोबर. नंतर आता 6 महिन्या अगोदर रणवीर सिंगने ॲड केली, जॉनी सिन्स म्हणून एक पॉर्न स्टार आहे अमेरिकाचा, त्याच्याबरोबर सेक्स पिलची ॲड केली. त्याला मुकेश अंबानी परिवारने त्याला इन्व्हिटेशन दिलं होतं अनंत अंबानीच्या लग्नामध्ये आणि लग्नापूर्वी जे हे झाले, फंक्शन झाले त्याच्यामध्ये. तर मी ट्विट केलं, "It is the duty of civilized society not to legitimize porn culture. I would have felt very happy had Mukesh Ambani family not invited Ranveer Singh after this ad with Hollywood porn star Johnny Sins." त्याने त्याचा टॅग नाही केलं मी त्याला, कारण टॅगमध्ये तो कपडेच नाही घालत, तो इतका घाणेरडा आहे तो, तर टॅग नाही केलं मी. पण भयंकर परिस्थिती आहे.
मुद्दा काय सर की
माझी एक बघा, ह्याच्यामध्ये एक दुसरा एक आम्ही एक निर्णय घेतला आहे की आमचे विचार विरुद्धचे लोक असले, बरोबर, पण ह्या बाबतीत अगदी सजाग आहे, या बाबतीत ॲक्शन घेऊन राहिले, तर त्यांना बरोबर घ्यावं आपण, असा आम्ही एक निर्णय घेतला आहे. ह्याच्याबद्दल हे निर्णयानंतर एक अँटी रेप ॲक्टिव्हिस्ट आहे योगिता भयाना, त्यांना आम्ही बरोबर घेतलं ह्याच्यामध्ये.
अच्छा,
ते खूप चांगले अँटी रेप ॲक्टिव्हिस्ट, आमचे पॉलिटिकल सोशल विचार थोडे वेगळे आहे, पण ते खूप चांगले आहेत अँटी रेप ॲक्टिव्हिस्ट.
मुद्दा काय सर की बॉलिवूडनी हे कल्चर इंट्रोड्यूस केलं हळूहळू हळूहळू आणि आता सगळ्यांना ते इतकी सवयीचा भाग झालेला आहे की आपल्याला मोठी गोष्ट वाटत नाही, किंवा उद्या कोणी येऊन तुम्हाला हेही म्हणू शकतं की काय एवढं तुम्ही बोलताय, जग बदलत चाललंय, मॉडर्निटी आली, आधुनिकता आली आहे.
हो, नाही, लोक घाबरलेले आहेत, पण एक मोठा वर्ग आहे, आई वडिलांचा वर्ग आहे, ते खूप घाबरलेले आहेत.
मग हां, नाही पण एक वर्ग असा आहे जो आई वडिलांचा वर्ग नक्कीच घाबरलाय, एक वर्ग असा आहे जो उद्या उठून तुम्हाला म्हणू शकतो की आधुनिकता आली आहे, तुम्ही हे काय मागच्या गोष्टी सांगत बसले. हालाकी Sudarshan न्यूज कधी हे म्हणणार नाही, कारण Sudarshan न्यूज सुरुवातीपासूनच हा मुद्दा मांडतोय की OTT वर नाही, पण त्या लोकांसाठी तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल त्यांना?
हो, तुमचा तो मोठा अभियान याच्या विरुद्ध. हो, नक्की. नाही, माझं उत्तर आहे की this is misuse of creative freedom. Creative freedom नामची गोष्ट आहे, त्याचा मिसयूज आहे हा. ज्याच्यामुळे रेप होऊन राहिले आहेत ते बंदच करावं आपल्याला.
तुम्ही क्रिमिनल सायकोलॉजीचा पण बऱ्यापैकी अभ्यास केला, आता फ्लोरिडाचं जे एक्झाम्पल दिलं त्यामुळे बऱ्याच म्हणजे गुन्हेगारांचं काय मानसिकता असू शकते आणि रेप केल्यानंतर त्यांना मारून टाकणं म्हणजे हे खूप एक क्रिमिनल सायकोलॉजीची मानसिकता आहे. अजून एक मी स्टडी, एक ॲक्टिव्हिस्ट होत्या, त्यांनी यांचा अभ्यास केला आहे सगळ्यांचा, तेव्हा त्यांनी त्यांच्या स्टडीमध्ये लिहिलंय की इतक्या गुन्हेगारांना ते आजपर्यंत भेटले आहेत जेलमध्ये, सगळ्या गुन्हेगारांना त्यातल्या 70-80% जणांना त्यांनी केलेल्या कृत्याचा पश्चाताप होतोय आज पण, पण जितक्या रेपिस्टला त्या मॅम भेटल्यात त्यांना पश्चाताप तर होतच नाही, अँड they are like की तिने तसे कपडे घातले होते त्यामुळे आम्ही रेप केला.
त्यांना नाही होत. हो,
किंवा ती स्वतःला एक्सपोज करत होती त्यामुळे आमच्या भावना जागृत झाल्या आणि आम्ही रेप केला. म्हणजे तिचं व्यक्ती स्वातंत्र्य तिच्याकडे आहे. आता कपडे काय घालावे हा वेगळा विषय, पण जेव्हा एका वर्षाच्या मुलीवर रेप होतो, 6 महिन्याच्या लहान बाळावर रेप होतो, तेव्हा नाहीये पश्चाताप त्यांच्यामध्ये नाहीये.
मग पश्चाताप त्यांच्यामध्ये नाही आहे. बरोबर आहे.
आणि ही कुठली मानसिकता आहे सर की 6 महिन्याच्या बाळावर रेप होतो, तिने कुठले कपडे घालावे आता?
नाही नाही, आता मी म्हणतो की योगिता भयानामध्ये 3 वर्ष 3 महिने अगोदर मी त्यांना बोलवलं एक मीटिंगसाठी.
हां हां.
तर ते मला बोलल्या की मी आहेत हिमाचलमध्ये उदयजी, मी परवा येते आपल्याकडे.
हम्म
मग परवा ते भेटायला आले मला एक दिवस नंतर.
हम्म
तर ते मला म्हणाले की 5 केस असे आले माझ्याकडे 15-20 दिवसात की मी ट्रॉमामध्ये गेली, सगळी लहान मुली त्या रेप करून मारून टाकतात.
हम्म हम्म
तर लास्ट केस असा होता की एक लहान मुलीवरती एक माणसाने रेप केला आणि त्याच्या डोक्यावरती पत्थर टाकून त्याला मारून टाकले. त्यांच्या ती त्या म्हणाल्या मला योगिता भयाना की मी ट्रॉमामध्ये गेली म्हणून मी हिमाचलला फिरायला गेली.
हम्म.
मग
हे प्रकार वाढत चाललेत.
नाही, तुम्ही बघा ना की मला स्वतःला अश्रू येतात रात्री कधी कधी, देशाचं काय होणार.
मोठी गोष्ट. तुम्ही जो मुद्दा घेतला आता OTT संदर्भातला, त्या मुद्द्याकडे आपण येऊ की
हां, म्हणजे माझे वडील जेव्हा गेले तेव्हा मला इतके अश्रू नाही आले इतके ह्याच्यामध्ये येतात.
कारण घटनाच इतक्या गंभीर आहेत, इतक्या लहान मुलीवर जर हे असले अत्याचार होत असतील
खूप आपल्याला असं वाटतं की देशाचं काय होणार. तुम्ही एक गोष्ट करता विश्वगुरू बनवू आम्ही, आणि ही परिस्थिती कसं काय आपण विश्वगुरू होणार आपण.
काय होणार? अगदी फक्त इन्फ्रास्ट्रक्चरनी नाही होत.
दुसरं की आपले मोठे मोठे संत जे झाले, विवेकानंद असणार, विवेकानंद, महर्षी अरविंद, माझे गुरु स्वामी प्राणवानंदजी, भारत सेवा आश्रमचे संस्थापक खूप मोठे संत दयानंद सरस्वती, तुमचे जैन संत झाले मोठे मोठे, सगळ्यांनी भविष्यवाणी केली होती की भारत महान देश बनणार.
अगदी छत्रपती शिवाजी महाराज
त्याच्यामध्ये जर रोडा आला, तुमची जबाबदारी नाही की त्या रोडवरून त्या रोडला आपण बाजूला करावं.
बाजूला करावं. सर मुद्दा असा आहे की OTT प्लॅटफॉर्मवरून जे दाखवलं जात आहे त्याच्यातून बलात्काराचे प्रकार वाढलेले आहेत असं तुमचं म्हणणं आहे, आणि हे अगदी म्हणजे नकारण्यासारखं यात काही नाही आहे, कारण की लहान मुलांच्या हातात आता ॲक्सेस आलेले आहेत.
हो, बरोबर आहे.
एकीकडे आपण सेक्स एज्युकेशन देण्याबद्दल बोलतो शाळेत, आणि एकीकडे तुम्ही पण म्हणताय की OTT मध्ये हे सगळं नका दाखवू. याच्यातून वे आउट काय काढू शकतो, याच्यातून काय मार्ग काढू शकतो?
नाही, आम्ही दोन गोष्ट सांगितली आहे सरकारला.
हम्म.
एक आहे जे आपण मुद्दाम करू शकतो, ते आहे amendment of indecent representation of woman act. त्याच्यामध्ये सध्या त्याच्यामध्ये सजा आहेत काही 1-2 वर्षाची सजा आहे.
हम्म.
ते वाढवून आम्ही म्हणतो की तुम्ही 10 वर्षाची करा, 3 वर्ष तुम्ही बेल नका देऊ. जर ॲक्यूज झाला तर त्याला 3 वर्ष बेल नाही मिळणार.
हम्म, हम्म.
तर कोणी मला म्हणलं की हे तर आतंकवादी असतात, त्यांच्यासाठी हा प्रावधान आहे. मी म्हणालो की हे सांस्कृतिक आतंकवादीच आहेत.
अगदी.
बरोबर. मग दुसरं मी सांगतो लॉ ऑफ एथिक्स कोड. हा कठोर आहे अगदी आमचा विचार, पण आम्हाला वाटतं की करावाच लागेल. आम्ही असं म्हणतो की एक सर्वसंमतीने एक कमिटी बसावी आपण लॉ ऑफ एथिक्स कोडमध्ये, ते नक्की करेल मर्यादा सीनची, थीमची, ड्रेसची, आणखीन भाषाची, प्रत्येक ऑडिओ व्हिज्युअल फिल्मसाठी. ते OTT असू शकतं, तुमचं ॲड फिल्म होऊ शकते, बरोबर. आणखीन त्या प्रिएम्बल मी असं सांगणार की जो नुकसान भारताला अलाउद्दीन खिलजी, मोहम्मद तुगलक, फिरोज तुगलक, सिकंदर लोधी, इल्तुतमिश आणखी औरंगजेबने केलं, त्याच्यापेक्षा तुम्ही नुकसान करून राहिले आहेत असं वाढून.
म्हणजे या
आणि ही देशद्रोही प्रवृत्ती आहे.
अगदी.
आणखीन ही बलात्काराला प्रोत्साहन देणारी प्रवृत्ती आहे, बरोबर. त्याच्यामध्ये 4 महिन्यामध्ये ट्रायल, आणखीन जर कन्व्हिक्ट झाला producer, director, actor, actress, photographer, story writer, distributor, broadcaster, तर त्याला 10 ते 20 वर्षे सजा.
म्हणजे काय की माध्यमं जे आहेत,
आणखीन त्याच्यामध्ये 3 वर्ष बेल नाही त्याच्यामध्ये पण.
तर तुम्ही स्वतः इंडिया ग्रुपचे संपादक राहिलेले आहात, इंडिया टुडे ग्रुपचे, तर माध्यम एखाद्या समाजावर, एखाद्या देशावर किती परिणाम पाडू शकतो हे तुम्ही चांगलंच जाणता. तुम्ही 28 वर्ष तुम्ही इंडिया टुडे ग्रुपसोबत काम केलंय, त्यामुळं माध्यमांमधून काय दाखवायचं यावर थोडासा जरी सरकारचा तेवढा कंट्रोल
थोडा नाही, हा युद्ध आहे मोठा, हा धर्मयुद्ध आहे, थोडं थोडा नाही होणार.
नाही, पण अगदीच
ह्याच्यामध्ये आपल्याला सावरकरचा नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम, त्याच्यामधून प्रेरणा घेऊन आपल्याला हा काम करावा लागणार.
नाही, पण अगदीच खूपच बंधन आले तर तिकडूनही दुसऱ्या साईडचे लोक ओरडायला सुरुवात करतील की मीडियावर तुम्ही बंधनं लादतायत.
मी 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 काय म्हणतो, 50 वर्ष अगोदर होतं पोर्नोग्राफी, नव्हतं. पोर्नोग्राफीला येऊन किती वर्ष झाले? 50 वर्ष, बरोबर. तेव्हा लोक होतेच ना. जर तुम्ही आत्ता बंद केलं तर काय होणार? जर तुम्ही सिगरेट घेता, तुम्हाला दारू सोडायची, ते डी ॲडिक्शन सेंटरमध्ये तुम्हाला घेऊन जातात.
त्यातला एक वे आउट असा सुद्धा एक निघू शकतो की मुद्दा असा आहे की तुम्ही नात्यांशी खेळू नका. जर तुम्ही जे सो कॉल्ड म्हणता की आमच्या स्क्रिप्टची गरज आहे हे सगळं दाखवणं, पण तुम्ही काय दाखवताय ह्याचा देखील विचार करा की हे फॉरेन कंट्री नाही आहे, हा भारत देश आहे. तुम्ही इथे
नाही, मी माझा विचार वेगळा आहे. मला संपूर्ण बॅन पाहिजे पोर्नोग्राफीवरती. There is no like nothing like adult content की adult can see and adults can see, others can not.
right.
We want total ban. तुम्ही खाडीच्या देशामध्ये किंवा सिंगापूरमध्ये आपल्याकडे येतं त्याच्यापेक्षा त्यांच्याकडे 20% येतं.
हम्म. हम्म.
आणि आपण इतकी प्रतिज्ञा घेतलेली आहे मागच्या 10 वर्षात.
हम्म. हम्म.
नरेंद्र मोदी आले त्याच्यानंतर आपण खूप प्रगती केली आहे. आपण एक अजून एक प्रतिज्ञा घेऊ आपण की भारत विश्व का पहला विकृत सामग्री मुक्त देश बनेगा.
हम्म. अगदी.
आणि टेक्निकली पॉसिबल आहे. तुम्ही टिकटॉक बघून बंद करू शकता, त्याला बंद करू कशाला बंद नाही करू शकत?
हम्म. टिकटॉक तर खूप जास्त लोकप्रिय झालं होतं एका वेळेला, जेव्हा सरकारने बंद केलं तेव्हा लोक.
आणि दुसरं सांगू आपल्याला, विदेशांनी पण ही विचारसरणी आता आली आहे की ह्याच्यावरती काय करावं लागणार.
एक.
बघा, ऑस्ट्रेलियामध्ये 16 वर्षी मुलं त्यांच्यासाठी बॅन येऊन राहिलं आहे, सोशल मीडिया बॅन.
हम्म. म्हणजे याच्यात आपण एक एज क्रायटेरिया ठरवू शकतो असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, मला तो कम्प्लीट बॅन पाहिजे.
कम्प्लीट बॅन पाहिजे. शेवटचा माझा एक प्रश्न आहे.
बघा, आपल्या समाजामध्ये परस्त्रीवरती डोळे खराब केले म्हणजे त्याच्यावरती म्हणजे पाप येतो,
हम्म. बापरे.
त्याच्यामधून आपण प्रेरणा घेतो.
एक सर शेवटचा, कारण की जेव्हा हे बॅन सगळं होईल किंवा तुमच्या आंदोलनाचं तुम्हाला फळ मिळेल, पण तोपर्यंत पालकांचा काय या सगळ्यात रोल असणार आहे, पालकांनी काय केलं पाहिजे? कारण की काय असतं की पालकांची, शिक्षकाची भूमिका खूप महत्वाची आहे एखाद्या मुलाला घडवण्यात.
नाही नाही, मी सांगतो आपल्याला, बघा, 2020 नंतर हा मोबाईल आहे, मोबाईल फोन, तो एज्युकेशनचा टूल झालेला आहे, बरोबर?
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तर तुम्ही जर तुमचा 12 वर्षाची मुलगी असली की मुलगा असला, तुम्ही तिला फोन दिला, 10 वर्षाचा असला, बरोबर?
हम्म. बरोबर.
तर त्याच्यात पॅरेंटल कंट्रोल म्हणून असतं, एक सिस्टम असते पॅरेंटल कंट्रोल.
हम्म. हम्म.
तुम्ही ते तिकडे त्याला यूज केलं तर त्याला घाणेरडा येणार नाही फोनवर.
हम्म. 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 हम्म.
आहेत, करू शकतात.
ते एक आहे. हा, म्हणजे हम्म.
दुसरं, संस्कार तुम्ही देऊ शकता. दुसरं, आम्ही जागृती एक मोठं अभियान घेतलेलं आहे हातामध्ये. आम्ही 2023मध्ये एक कार्यक्रम ठेवला. आम्ही असं म्हणालो की आमच्या म्हणजे आमची जे ग्रुप आहे की जे लोक, ज्या व्यक्ती हे जे घाणं येऊन आले त्याच्यासमोर संस्कृती वाचवायला परिश्रम करून राहिलेत, त्यांना आपण सांस्कृतिक योद्धा पुरस्कार देऊ.
हम्म. हम्म. हम्म.
तो पुरस्कार आम्ही 8 लोकांना दिला 2023मध्ये. योगीजी आले होते त्याच्यामध्ये, सुमित्रा महाजन आले होते.
हम्म.
नंतर ही गोष्ट मी आमचे गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल त्यांना मी सांगितलं, तर ते बोलले की ही तो सरकारची कामगिरी असावी पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्ही एक काम करा, तुम्ही मला आमच्याबरोबर हात हे जॉईन करा.
मिळवा, जॉईन करा.
हां, आणखीन आम्ही 1 लाख रुपये देऊ. आणि आपण गुजरात सांस्कृतिक योद्धा पुरस्कार असा एक नवा कार्यक्रम तिकडे सुरू झालेला आहे.
हम्म. अच्छा.
हो. दुसरं आम्ही सांगितलं की प्रभावी वर्ग ह्याच्यामध्ये युवा आहे, तर आपण
हम्म.
एक गुजरात सांस्कृतिक वक्तृत्व स्पर्धा म्हणून एक आयोजन करू कॉलेजमध्ये. तर मागच्या वर्षी एक प्रतियोगिता झाली अशी, 600 कॉलेजांनी भाग लिहिलं आणि 5500 विद्यार्थ्यांनी भाग घेतला याच्यामध्ये.
म्हणजे इतके तरुण देखील त्याच्यात सहभागी.
हो, आता ह्या वर्षी होणार आहे त्याच्यामध्ये 2000 कॉलेज आणखीन 15,000 विद्यार्थी भाग घेणार आहे. आता होणार आहे मार्च एप्रिलमध्ये.
तर सर यात
तर हा प्रयास पण आम्ही करतोय.
म्हणजे हा तुमचं म्हणजे जे कार्य चालू आहे ते तर मोठंच आहे.
ह्याच्यामध्ये मला धन्यवाद सांगावा लागेल ह्यांना, भूपेंद्रभाई पटेलला, आणखीन माननीय पंतप्रधान मोदींना पण, कारण गुजरात त्यांचा कार्यक्षेत्र आहे.
यात एक अजून एक वे आउट असा असू शकतो का याचा एक अध्यात्माच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर लहान मुलांपासूनच जर आपण बालसंस्कार करत गेलो, आपल्या धर्माचा संस्कार करत गेलो, आपल्या संस्कृती त्यांना शिकवत गेलो, तर मग या सगळ्या गोष्टी आपोआपच कमी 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 होत जातात.
बरोबर आहे, पण माझा असा विचार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सक्सेस किती मिळणार ते एक माझ्या मनामध्ये शंका आहे. कारण की 10-12 वर्षाचा मुलगा असला आणि त्याच्या फोनवरती आलं, तो एकटा असला तो बघणारच आहे.
तो बघणार.
म्हणजे काय परिस्थिती झालेली आता की तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमची सकाळी मंदिरला पण जातो तो मुलगा, दुपारी कोणी मोठा आला तर त्याचे पाय पण पडतो, आणि रात्री हे पण बघतो, असा प्रकार झालेला आहे.
असा प्रकार. मला एक शेवटचं काय असेल की तुमचं आंदोलनाचं जे असेल ते काय उद्देश, शेवटचा उद्देश काय की कंप्लीट बॅन
उद्देश असा आहे की हा धर्मयुद्ध आहे, हा एक धर्मयुद्ध आहे, आणखीन आपल्याला जिंकायचा आहे, काही पण करून आपल्याला जिंकायचं आहे. कारण जर आपण ह्याच्यामध्ये जर आपण पडलो तर आपली हजारो वर्ष जुनी संस्कृती संपणार, जे विदेशी आक्रमणकार सुद्धा संपवू नाही शकले.
संपू नाही शकले. हा खूप महत्त्वाचा मुद्दा सरांनी इथे मांडलाय, कारण की विदेशी आक्रमणकारांनी आपली जमीन इथे बळकावली, आपल्या जागा घेतल्या, आपल्याला गुलाम बनवलं, इथे वर्षानुवर्ष आपल्यावर राज्य केलं, पण ते आपली संस्कृती संपू शकले नाही सर.
नाही.
पण या गोष्टीमुळे आपली संस्कृती
ह्याच्यामध्ये संतांचा पण खूप रोल आहे, संत समाजाचा मोठा रोल आहे. आई वडील, शिक्षक आणखीन संत समाज, जागृतीचा जो भाग आहे ह्याच्यामध्ये, त्यावेळी यांचा खूप मोठा रोल आहे.
खूप मोठा रोल आहे. सर खूप खूप धन्यवाद आपले, आपण आलात आणि मराठीत सर तुम्ही खूप छान बोलला.
खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी दर्शकांना नक्कीच सांगेल की सरांची मराठी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त सरांनी जो मुद्दा मांडलाय तो अतिशय गंभीर मुद्दा आहे, कारण की संस्कृतीवर घाला घालणारी ही जी गोष्ट सॉफ्टली डोक्यांमध्ये टाकली जाते, तरुणांच्या, तरुण सोडा लहान मुलांच्या डोक्यात जी टाकल्या जाते, ही गोष्ट पुढे खूप भयानक होईल आणि पुढे म्हणजे त्याचा रोग बरा करण्यापेक्षा तो होऊ न देणे बरे एकंदरीत आपण असं म्हणूया.
प्रश्नच नाही, प्रश्नच.
आणि पुन्हा एकदा तुमचं Sudarshan मराठीमध्ये मी खूप खूप धन्यवाद करते तुम्हाला आणि तुमच्या कार्याचं जे आहे ते तुम्हाला फळ नक्कीच मिळो आणि Sudarshan न्यूज तुमच्या पाठीशी सतत उभा आहे.
खूप खूप धन्यवाद आपला. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला आणि अजून कुठल्या विषयांवर आपण सरांशी बोललं पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Sudarshan marathi.